संतोष महाराज पायगुडे यांचे सुश्राव्य प्रवचन सेवा या ठिकाणी आयोजित केली होती. आपण सर्व पैलवान मंडळींनी ती श्रवण केली. खरं तर ही प्रवचन सेवा ठेवण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपण वयाच्या दहा अकरा वर्षापासून तर वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत आपण या ठिकाणी या तालमीमध्ये मेहनत करत असतो आणि आपल्या वस्तादांचं, आपल्या आईवडिलांचं, आपल्या गावाचं, आपल्या भागाचं नाव रोशन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो असता. आणि या तालमीमध्ये महाराज अनेक मुलं या महाराष्ट्रातली आहेत, आता काही हरियाणाची आलेली आहेत, तरी ह्या मुलांना एक चांगलं कुठेतरी दिशा आणि दिशा कळ कळावी, कारण ही मुलं ह्या वयातच घडू शकतात. मी गणेश भाऊंना अनेक वेळा म्हणलं की आपण ह्या मुलांसाठी ही त्यांच्या आईवडिलांची किंवा तुमच्या प्रयत्नाने ही शरीराने मजबूत होतील, पण ही विचाराने आणि मनाने मजबूत झाली पाहिजे. आणि म्हणून ह्या मुलांचे विचार आत्ताच जर बळकट झाले तर यांचे आयुष्य पुढे सुजलम सफलम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आजच्या या दिवसाला आपण प्रवचन सेवा या ठिकाणी आयोजित केली होती आणि ज्यांची प्रवचन सेवा आपण ऐकली ते सुद्धा एकेकाळचे महान मल्ल होते आणि एक पैलवान सुद्धा एक चांगला कीर्तनकार, एक प्रवचनकार होऊ शकतो हे त्यांनी आज आपल्याला दाखवून दिलं आहे. तसेच त्यांनी मगाशी जोग महाराजांचं त्यांच्या प्रवचनात उदाहरण दिलं. जोग महाराज सुद्धा या हिंदुस्थानातील मोठे पैलवान होते आणि एक पैलवान या वारकरी संप्रदायाची स्थापना करू शकतो. आणि आज मागच्या आषाढी एकादशीला जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस लाख भाविक त्या पंढरपूरमध्ये होते. खरं तर ही त्या काळी एका पैलवानीने केलेली स्थापना म्हणून आज तुम्हा आम्हा सगळ्यांना या ठिकाणी ही प्रेरणा मिळाली आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि आपले वस्ताद सुद्धा गणेश भाऊ दांगट, खऱ्या अर्थानं तुम्ही चांगले नशीबवान मंडळी आहात की तुमचा एक वस्ताद वारकरी संप्रदायाचा पाईक आहे. मी महाराज इथं दोन तीन वर्षाला येतोय. मी ज्यावेळेस या तालमीत आलो त्यावेळेस भाऊ पंढरपूरच्या वारीला गेलते आणि मला इथं आल्याच्या नंतर समजलं भाऊ वारीला गेलेत. पण मला तिथल्या पालकांनी सगळ्यांनी सांगितलं की भाऊ दरवर्षी आळंदी ते पंढरपूर पायी वारी करतात. हे एक आदर्श घेण्यासारखं उदाहरण आहे. तुम्ही बाकीच्या तालमी अनेक बघसाल, आज एवढं मोठं त्यांचा या ठिकाणी खूप मोठा त्याग आहे. आज त्यांच्या मातोश्री आणि मिसेस आहे ना, आज भाऊंच्या मातोश्री आणि मिसेस या ठिकाणी आहेत. खरं त्यांच्याही तुम्हाला कुठं ना कुठं तरी आशीर्वाद आहेत. जर एखाद्या कैद्याला जर हे झाली, सजा झाली तर त्याची तो कैदी सजा भोगत असतो, पण त्याची पत्नी त्या कैद्यापेक्षा जास्त आणि त्याची मुलं आई वडील त्या कैद्यापेक्षा जास्त सजा भोगत असतात. तसं आज भाऊ त्यांच्या आयुष्यातलं रोज सकाळ संध्याकाळ जर पहाटे उठून आणि संध्याकाळी यायचं, तुम्हाला या ठिकाणी कुस्तीचे धडे शिकवायचा, तुमचं व्यायाम घ्यायचा, तुमच्यासाठी दोन प्रशिक्षक, असे अनेक व्यवस्था, आणि हे सगळं करत असताना स्वतःचा प्रपंच करत असताना एवढी मोठी तालीम या ठिकाणी उभी करणं ह्या सोप्या गोष्टी नाही. म्हणून वस्तादांचाही आदर ठेवणं तितकंच महत्वाचं आहे. महाराजांनी तुम्हाला तुमच्या आई वडिलांविषयी सांगितलं की आज अनेक मुलं ह्या महाराष्ट्रातून या ठिकाणी आली आहेत, त्या मुलांचे आई वडील आज काय काम करत असतील, शेतात काबाड कष्ट करत असतात. पण मुलांना तुम्हाला ह्या दिवस परत येणार नाही. आम्ही पण याच्यातून गेलेलो आहे. आम्ही काय एवढं म्हणजे चांगलं तुमच्याही पेक्षा कदाचित आमच्या वागणुकी बेकार असतील, पण आज आम्हाला अनुभव आलेला आहे की तुम्ही काहीतरी सुधारा यातून. आणि भावना आम्ही म्हणलोय की आपण निदान वर्षातून दोन तरी असे लेक्चर या ठिकाणी ठेवू. त्या वर्षी आपण या प्रवचनाने सुरुवात केली, पण मुलांना कुठेतरी दिशा देण्याचं काम या माध्यमातून होईल. अनेक मुलं जे शिकतायत त्या मुलांवरती, पण जी काही मुलं शिक्षण सोडून फक्त तालमीतच आहेत त्यांचा कुठेतरी ब्रेनवॉश झाला पाहिजे. आत्ताच ही पैलवानकी खूप जरा वेगळ्या मार्गाने पण चाललेली आहे, ह्याच्यावर सर्वांनी कंट्रोल ठेवा. आपल्या आई वडिलांचं, वस्तादांचं, या तालमीचं नाव काढण्याचं काम तुम्ही मंडळी निश्चितपणाने करसाल, पण एक तुम्हाला त्याची सहानुभूती म्हणून या ठिकाणी आजची प्रवचन सेवा आयोजित केली होती. आणि आज गुरुपौर्णिमा आहे, एक सगळ्यात चांगला योगायोग आहे की गुरुविषयी खरं तर प्रत्येक माणसाच्या जीवनात पहिले गुरु त्यांच्या आई आणि वडील असतात. आणि महाराजांनी तुमच्या आई आणि वडिलांबद्दलही सांगितलंय की ते काय करतायत, आणि गुरूंचं पण किती तुमच्या जीवनामध्ये महत्वाचं पार्ट असतो की गुरु सुद्धा तुमच्यासाठी केवढा मोठा त्याग देतात. आज मी मागाशी सांगितलं की भाऊ जर इथे येत आहेत, त्यांच्या आई वडील, त्यांची मुलगी बसली मला वाटतं इथं, त्यांचा मुलगा, अनेक त्यांच्या स्वतःच्या रक्ताच्या नात्यांचं दुर्लक्ष करून ते तुमच्यासाठी देत आहेत, म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. म्हणून आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केली होती. सर्व मुलांनी ह्या प्रवचन सेवा अगदी युट्यूबला पण आहे मुद्दाम ठेवलेली. काही मुलं इथं आता पाय पसरून बसले होते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, शंकर पुजारी यांना सांगतात पहिलवान म्हणजे मन, मेंदू आणि मनगट, ह्या तिन्ही गोष्टी तर तुम्हाला पाहिजे. पण एक चांगला पैलवान होण्यासाठी तुम्हाला पहिली शिस्त पाहिजे.
तुमच्यात संघर्ष पाहिजे आणि तुमच्यात संयम पण पाहिजे. ह्या तीन गोष्टी जर तुमच्या असल्या ना, तुम्ही जीवनात कुठंच कमी पडणार नाही. म्हणून ह्या काही काही गोष्टी, हे तुमचं वय, आज तुमच्याकडून व्यायाम करून घ्या, तुमचं शरीर घडत जाईल, पण तुमच्या चांगले विचाराचे पण संस्कार झाले पाहिजे, ह्यासाठी हा प्रयत्न आहे. तरी महाराजांनी आपल्या या हनुमान आखाड्याच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी त्यांनी प्रवचन सेवा या ठिकाणी आपल्याला दिली, याबद्दल हनुमान आखाड्याच्या वतीने या ठिकाणी हरिभक्तपरायण पैलवान संतोष महाराज पायगुडे यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. त्यांचा सन्मान एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान नरहरी अण्णा चोरगे, त्याचप्रमाणे गणेश भाऊ दांगट आणि पैलवान युवराजजी वाल्हेकर, अमोलजी मारैया, धाराशिवचे पाहुणे या या तुम्ही हार घ्या. सगळ्यांनी एक लक्षात ठेवा, थोडी शिस्त ही फार महत्वाची आहे. तुम्ही किती काय करा, मग अशी मी जवळजवळ दहा पंधरा मुलांना सांगितलं असेल, उरका लवकर महाराज आलेत. तुम्हाला एक दोन तीन दिवस झाले कल्पना आहे की आपल्या तालमीमध्ये या ठिकाणी प्रवचन सेवा आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. युवराज तेच करा ना. हो, नाही, नाही. यानंतर आपल्या तालमीचे वस्ताद पैलवान गणेश भाऊ दांगट, आज गुरुपौर्णिमा आहे, त्यांचा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. आणि सर्व मुलांनी या ठिकाणी लाईनीत आपण एक ग्रुप फोटो काढू. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचे कोच रामसिंग राजपूत आणि बालाजी बुरुंगे यांचंही आपल्या जीवनामध्ये खूप फार मोठं तुम्हाला मार्गदर्शन आहे. आज गुरुपौर्णिमा आहे, ह्या सर्व वस्ताद मंडळीचं आपलं सन्मान करणं आज एक काम आहे, म्हणून आपण सर्वप्रथम भाऊंचा सन्मान करून घेऊ. आणि नरहरी भाऊ हे त्यांचं वयात चौऱ्याऐंशी, पण ते इथे एवढा आठवणीने दोन्ही संध्याकाळी मी पाहतोय त्यांना येऊन एखाद्या पोराला विचार, का रे आज मेहनत नाही केली, काय नाही केली, कुणालाही ते विचारतात. म्हणजे त्यांचाही तुम्हाला फार मोठा या जीवनामध्ये आशीर्वाद आहे, तरी त्यांचाही सन्मान करणं आपल्या सर्वांचं काम आहे. तरी या सर्व वस्ताद मंडळींचा आपण या ठिकाणी आता सन्मान करून घेऊ.
सर्व पैलवान मंडळींना विनंती आहे, सर्वांनी शिस्तीत पहिली पहिली लाईन सर्वांनी गुरुचं दर्शन करायचं आणि पाठीमागे येऊन थांबायचं. मग सगळ्यांचा एक ग्रुप फोटो काढू आपण. फक्त गडबड करू नका. पहिली ही लाईन उठा, त्याच्यानंतर दुसरी लाईन. सगळ्या गुरुजनांचं दर्शन घ्या, महाराजांचं दर्शन घ्या. हा, सगळ्यांनी दर्शन झालं की मागे येऊन उभं राहायचं. चला बाकीची लाईन उठा. ए उठ पोरा.